नमस्कार, मी आज तुम्हाला ताज्या बांगड्याची फिश करी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी चार मिडीयम साईजचे बांगडे स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. त्याला मी आता एक टीस्पून मीठ लावून घेते आणि एक अर्धा लिंबू पिळून त्याला लावून घेते. लिंबू आणि मीठ लावून एक अर्धा तास ठेवून द्यायचं हे, म्हणजे ते चांगलं लागतंय, त्या फोडीना चव येते चांगली. सर्व फोडीना सारखं लागलं पाहिजे ते. एक अर्धा तास मी बाजूला ठेवून देणार आहे. तर त्यासाठी मी मसाला घेतला आहे बघा. एक वाटी ओलं खोबरं, दोन मिडियम आकाराचे कांदे, सात आठ लसूण, एक दीड इंच आलं, एक चमचा धनं, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा टीस्पून हळद आणि एक थोडीशी चिंच भिजत घातलेली आणि बेडगी मिरच्या एक आठ नऊ भिजत घातलेल्या. हे सर्व मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आता सुरुवातीला मी चिंच घालून घेते पहिला, भिजवलेल्या मिरची घालून घेते. आता एक कांदा, हळद सर्व जिन्नसी आता मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि ह्याची एक स्मूथ पेस्ट करून घेणार आहे मी. बारीक वाटून घ्यायचं हे. हे माशाच्या कढीचं साहित्य भाजायचं नाही, तसंच कच्चंच वाटून घ्यायचं. खोबरं घालून घेते मी. आता हे वाटून घेते. माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा, ही स्मूथ पेस्ट वाटलेली आहे. आता मी गॅसवर कढई ठेवते आणि त्याच्यामध्ये एक पळी फक्त तेल घालून घेते. तेल मी जास्त वापरणार नाही, फक्त एक पळी तेलाच्या पळी पळीनं. मच्छीच्या रेसिपीला जास्त तेलाची गरज नसते, फ्राय करायचं असेल तरच तेल जास्त लागतं. आता त्यामध्ये मी तिरफळ एक स पाच सहा घालून घेते, सहा सात. तिरफळनं माशाच्या आमटीला चांगली चव येते. मिरच्या एक दोन तुकडे करून घेतलेल्या घालून घेते, ते परतून घेते जरा. तेलामध्ये त्याचा तिरफळांचा वास जातो परतल्यामुळं.
माशाची कढी खूप छान झालेली आहे, पुढे बघाच व्हिडिओ. आता ही वाटलेली स्मूथ पेस्ट पण घालून घेते त्यात. ते तेलात थोडं परतून घ्यायची मसाल्याची पेस्ट. कडनं तेल सुटलं की मग परतून झालं म्हणायचं. कडनं तेल सुटलं आहे बघा त्याला. आता अजून थोडंसं भाजून घेते. झालेलं आहे भाजून आता हे. त्यामध्ये आता भांडं धुवून मी पाणी घालून घेते. जेवढं आपण आपल्याला पाहिजे आहे पातळ तेवढं पाणी घालून पातळ करून घ्यायचं. अजून थोडं पाणी घालून घेते मी. अजून हे दाट आहे, अजून थोडं पाणी घालणार. गरम पाणी घातलं मी. झालेलं आहे आता. ह्यामध्ये आता मी चार पाच कोकम टाकते आणि झाकून थोडीशी उकळी काढून घेते. उकळी आलेली आहे आता. त्यात आता हे स्वच्छ लांब मॅगे मॅरिनेट केलेलं बांगडे घालून घेते त्यात. दहा मिनटात शिजतं हे. एक दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं. झालेलं आहे आता हे, शिजलेले आहेत बांगडे. आता थोडंसं मीठ टाकायचं चव बघून, कारण त्याला आधी मीठ लावलेलं असतंय म्हणून मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं. मी त्याची चव बघितलेली आहे. एक अर्धा टीस्पून टाकलं मीठ, सुरुवातीला एक टीस्पून टाकलेलं होतं. आता बंद करून घेते गॅस आणि हे बाजूला ठेवून घेते. आता बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे माशाची.